सिनेमाच्या सुरुवातीपासनं त्या सिनेमाला फायनान्स आणणे, म्हणजे दरवेळेला एवढे पैसे माझ्याकडे असतीलच असं नाही. वेगवेगळ्या लोकांना जाऊन भेटणे, तो फायनान्स आणणे, ते त्या बजेटमध्ये बसवणे. आता हेमंत producerही आहे माझ्याबरोबर कंपनीत आणि दिग्दर्शकही आहे. पण ऍक्च्युली सिनेमाचं काम सुरू होतं तेव्हा त्याच्यातला दिग्दर्शक जास्त फोरफ्रंटला येतो. सो तेव्हा त्याला हे कन्व्हिन्स करणं की सगळं बरोबर आहे, पण आपलं बजेट एवढं आहे, ह्याच्यात ते बसवायला पाहिजे. किंवा आता जसं फर्स्ट क्लास दाभाडेच्या वेळेला आम्ही नारायणगावला शूट केलंय, तिकडे इन्फ्रास्ट्रक्चरच नाही, म्हणजे हॉटेल्स नव्हते अरे की जिथे लोकांना ठेवून पुढे काम करता येईल. ह्या सगळ्याचा विचार करणे, त्याच्या मागे मग आपल्याला काय करता येईल, किती लांब राहावं लागेल, किती जवळ, इथपासनं म्हणजे प्रीपासनं ते आता सिनेमा रिलीज कधी करायचा, मग त्याच्यात टी सिरीज आता आमच्याबरोबर इन्व्हॉल्ड आहे, कलर येलो आहे, त्यांच्याशी काय बोलायचं, प्रमो, हे सगळंच करावं लागतं.